नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सगळ्यात आधी ही रेकॉर्डिंग आहे का?
पंप आहे माहितीये का?
हां.
त्या पंपाचं काहीतरी सीएनजीचं हे बंद झालं, त्यांनी सीएनजी मध्ये घोळ केलता.
हां. हां.
तर एक मला वाटतं ह्याच्यावर एक छोटा व्हिडिओ तुम्ही बनवा. हे काय करतायत माहितीये का आता सीएनजी वाले, असं ना तसं सीएनजी भरताना हवा लागतीच आहे.
हां. हां.
तर सी हवेच्या ह्याला काय करतात, वन वे वॉल बनवतात.
हां.
सीएनजीच्या ह्याच्यामध्ये ती दहा टक्के हवा मिक्स करून टाकतात. आता आपण कुठं बघणार आहे का की सीएनजी शंभर टक्के आला का दहा नव्वद टक्के आला ते.
हा, बरोबर आहे.
कारण की ह्याच्यात काय होतं की ते जेवढी जसं आपलं इंजेक्शन असतो का पन्नास एम एल दहा एम एल आपण इंजेक्शन औषध डॉक्टर मारतात ना इंजेक्शन, तर त्याच्यात कसं आहे की औषध जेवढं आलं ते एवढंच एवढं सरकलं एवढं एम एलच आहे.
हं. हं. हां, हां, हां. हं.
तर त्यांनी तसं मोजलेलं आहे ते की बाबा सिलेंडर एवढा सरकला, ही मोकळी जागा, तर ही एवढे एम एल किंवा एवढे लिटर्स बसले.
हं, हं, हं.
ते <clears throat> ह्यांनी काय केलं तर वन वे वॉल टाकले हवेला, आणि वन वे वॉल टाकून जेव्हा गाडीतलं म्हणजे ते वड सी ते पिस्टन जेव्हा भरायला लागतो ना त्याचा, त्याच्यामध्ये जसं समजा एक एक किलोचं पिस्टन आहे, हा आतमध्ये एक किलो गॅस बसती, एक किलो मध्ये शंभर ग्राम हवा,
हं. हं. हं, हं. हं. हं.
नऊशे ग्राम नऊशे ग्राम सीएनजी गॅस.
बरोबर. हं, हं.
आता ह्याच्यामध्ये काय व्हायचं, आपण लोक बॉम्बला मारायचो की आपलं ॲव्हरेजच भेटत नाही, ॲव्हरेजच भेटत नाही.
हं.
ते पण रिअलाइज कधी झालं की <clears throat> काही लोकांचे इकडच्या तिकडच्या पंपांवरती गॅस भरताना तिकडं भरलं तर चांगली रनिंग वरती चालती, ह्याच्याकडे भरला फुल केलं की ह्याच्याकडे रनिंगच चाले ना.
हं. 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 हं.
त्याच्यामध्ये एक दोन जणांनी हे झाला ते आमच्या शेजारचे जे त्यांनीच हे केलं, ते कंप्लेंट टाकली.
मग काय झालं का नाही बाबा ते उघड?
आता पंपच सील केलाय.
हा.
हा, एम एन जी एल वाले आले ते, त्यांनी ते काय ते इन्स्पेक्शन इन्स्पेक्शन केलं, ते सील केला, पंपच सील केला. तर सध्या सीएनजी त्याचा बंद आहे.
हा. मग मग क कसे रिलेटेड व्हिडिओ बनवू म्हणताय?
हे अशा रिलेटेड की बाबा जर का असं येत असेल तर थोडं लक्ष ठेवा, थोडं ॲव्हरेज कमी वाटत असेल तर नेहमी जिकडं भरतात त्याच्यापेक्षा दुसऱ्या ठिकाणी पण गॅस भरून बघा की ॲव्हरेज तेवढाच भेटतोय का जास्त कमी होतोय.
हं, हं, हं. बरोबर आहे.
की बाबा उड म्हणजे म्हणतो ना आपण की उडत उडत आलं बाबा कुठेतरी असं असं प्रकरण झालं की ते गॅसमध्येच हवा मिक्स करायची.
हं, हं, हं.
गॅसमध्येच हवा मिक्स केल्यावर ते आपण शंभर टक्के पेट्रोल, जसं पेट्रोल म्हणतो ना आपण की एक लिटर बाटलीत घेतलंय बाबा, गॅस एक लिटर हाय का नाही हाय किंवा एक किलो हाय का नाही हाय ते मोजायला अजून सरकारने पहिली गोष्ट काही नाही.
हां, हां, हां. हं, हं.
दुसरी गोष्ट किती केलं तर ते गॅस आहे, त्याची प्युरिटी म्हणतो ना आपण, शुद्ध गॅस आहे का.
हं, बरोबर.
डुप्लिकेट गॅस आहे, डुप्लिकेट शुद्ध म्हणजे नाही का की हवा मिक्स, अर्धा गॅस आहे, किती का गॅस असेल आणि किती हवा आहे ते कुणाला माहिती.
हा हा बरोबर. हा बरोबर आहे. काट्या दाखवतोय फक्त भरलाय, चालवल्यावर कळत.
फक्त काट्यावर दाखवतोय भरला.
हा हा
हा, मग आपल्याला ॲव्हरेज काय भेट कमी काय ॲव्हरेज,
हा बरोबर आहे.
मग त्याच्यामधून आपण कसं ओळखायचं? तर ह्याला पर्याय एकच की बाबा दोन चार ठिकाणी जरा आदली बदली करून गॅस भरत राहावा, म्हणजे लक्षात येतं.
हम्म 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 हम्म, बरोबर आहे.
ते पण त्यांचं काय झालं, ते एक दोन वेळा दुसऱ्या ठिकाणी भरलं तर ते म्हणे इकडं मला जास्त गाडी चलती आणि तिकडं माझी गाडी पन्नास साठ किलोमीटर कमी का चलती,
हम्म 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 हम्म. हा बरोबर आहे.
किंवा इकडं पण फुल करतोय मी तिकडं पण फुल केली.
हा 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 बरोबर बरोबर आहे.
मग ते त्यांनी टाकली कंप्लेंटच.
ठीक आहे, चालतंय, बनवतो मी व्हिडिओ. तुमची रेकॉर्डिंग टाकली चालेल काही?
हा, तुमची मर्जी,
बरं बरं बरं, मी रेकॉर्डिंग पण टाकतो आणि माझ्यातर्फे पण एक व्हिडिओ मध्ये मी बनवतो तसं.
तुमची मर्जी, तसं काही हे नाही.
ठीक आहे, चालतंय.
पण माझा आवाज त्या रेकॉर्डिंगच्या लायकीचा आहे का बघा पहिलं.
अहो राय लायकीचा करण्याचा कुणाचा आवाज चांगला असतो तेव्हा.
<laughs>
<laughs> त्याचं काय नाही.
मुळात मुळात कसं आहे की किती गॅस आणि किती हवा हे कोणालाच माहित नाही.
हम्म हम्म बरोबर बरोबर आहे. हा
बरोबर आहे, चुकीचं आहे?
बरोबर आहे. नाही मला बी असं एकदा दोनदा जाणवलं होतं बरं का, काहीतरी फॉल्ट असेल, पण ते काय फॉल्ट दाखवायचं ते मीटर मध्ये दाखवतंय आपल्याला भरलंय म्हणून. <laughs> असं होतं ना.
नाही की काय होतं, किती केलं आपल्या मीटरमध्ये कसं आहे, हवेचा दाब किती किंवा गॅसचा दाब किती, जेवढा गॅसचा दाब असेल हवेचा दाब असेल तेवढा मीटरमध्ये दाखवणार.
हम्म. हा बरोबर. हा बरोबर आहे.
त्याच्यामध्ये जर का हवाच असेल तर ते काय इकडं तर फुल दाखवणार आणि गाडी काय बुद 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 बुदीच करणार आहे.
हम्म बरोबर बरोबर. हा को- कोणत्या पंपच ते झालंय त्याचं लोकेशन टाकू शकता का मला? म्हणजे व्हिडिओ तसं सांगतो मी.
मी विचारून मी विचारून हे करतो.
बर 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 बर.
पण हा.
आता ही रेकॉर्डिंग ऐकल्याच्या नंतर मला सुद्धा बरेच बऱ्याच वेळा असा डाऊट येत होता की बुवा येतं सीएनजी पंपात काहीतरी फॉल्ट आहे. असे बरेच पंप आहेत किंवा मुंबईला पुण्याला असे की बुवा जिथं एअर मिक्स करून हे करतात, काय करतात, सीएनजी देतात. आणि ते कसं आहे आपल्याला मीटरमध्ये ओळखू येत नाही. मीटरमध्ये आपल्याला दिसतं की बुवा सीएनजी भरलाय आपल्या गाडीत आणि ॲक्च्युअलमध्ये आपल्या निमित्त हवाच आलेली असते. तसं भरपूर वेळा होतं. तर जर तुमच्या गाडीत जर तुम्हाला चालवताना जर असं वाटलं की बा दुसरीकडं सीएनजी टाकलं तर आपली गाडी जास्त ॲव्हरेज देते आणि फर ठराविक त्याच पंपावर सीएनजी टाकल्यावर कमी ॲव्हरेज देते, तर एकदा पंप बदलून बघा तुम्ही. आणि <clears throat> असं जर कुठल्या पंपावर आढळून येत असेल तर ते लोकांच्या पण कानावर घाला. हे चुकीचं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की बुवा ते आता ती कसे करतात ते मला पण माहीत नाही, पण एअर मिक्स करतात एवढं होतंय नक्की सीएनजी गाड्यासाठी स्पेशली.